आपली आजची पुढची ट्रिक आहे जुन्या सॉक्ससाठी किंवा एखादा सॉक्स हरवल्यानंतर एक सॉक्स असतो घरामध्ये, तर त्या सॉक्सचे आपण काय ट्रिक किंवा काय उपयोग करणार आहे ते बघूया. चला तर सॉक्स हातामध्ये घालून घेऊया. घरामध्ये जे काही फर्निचर असतं, टेबल, खुर्च्या किंवा सेंटर टेबल, खिडक्यांच्या काचा वगैरे क्लीन करण्यासाठी ते आपण सॉक्सचा वापर केला आहे. अगदी takaupasun tikau अशा प्रकारे आपण सॉक्स हातामध्ये घालून घरातली सगळी धूळ क्लीन करू शकतो. अगदी दुसरा नॅपकिन किंवा कुठला नवीन दुसरा कपडा घ्यायची गरज नाही. अशा प्रकारे आपण सॉक्सचा उपयोग करू शकतो. छान बघू शकता इथे मी सेंटर टेबल क्लीन करत आहे. अगदी सहज आपण कुठेही हात घालून हे सॉक्सच्या साहाय्याने धूळ वगैरे क्लीन करू शकतो. खूप युजफुल ट्रिक आहे. अगदी takaupasun tikau. ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपली आजची पुढची ट्रिक आहे इस्त्रीसाठी किंवा इस्त्रीच्या वायरीसाठी. इस्त्रीची वायर आपण इस्त्री कुठेही ठेवतो, पण इस्त्रीची वायर व्यवस्थित राहत नाही किंवा ती गुंडाळी तरी व्यवस्थित इस्त्री बरोबर राहत नाही, तिकडे तिकडे अशी पडते. त्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज केली आहे ते बघूया. इथे मी बांगडीचा यूज केला आहे किंवा बांगडीची ट्रिक यूज केली आहे. चला तर बांगडी आपण कट करून घेऊया. ही मेटलची बांगडी आहे. इस्त्रीची वायर आपण गुंडाळून घेऊया किंवा एक असं जुळवून घेऊया. अगदी युजफुल ट्रिक आहे. इस्त्री सहज तुम्ही कुठेही अशा प्रकारे ऑर्गनाईज करू शकता किंवा बांगडीच्या साहाय्याने इस्त्रीची वायर छान ऑर्गनाईज करू शकता. ही बांगडी मेटलची असल्यामुळे ती सहज वाकते किंवा तुम्ही एक दोन पिळेही देऊ शकता इस्त्रीची वायर गुंडाळून हँडलला. कुठेही ड्रॉमध्ये किंवा कपाटात तुम्ही अशी सहज इस्त्री ठेवू शकता वायर व्यवस्थित गुंडाळून बांगडीच्या साहाय्याने. ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान वायर ऑर्गनाईज झाली बांगडीच्या साहाय्याने. आपली आजची पुढची ट्रिक आहे गाजराची साल काढण्यासाठी. गाजराची साल काढण्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज केली आहे ते आज बघूया. आता मी पिलरच्या साहाय्याने आपण गाजराची साल काढून घेऊया. गाजरावरती काही माती किंवा धाग्यासारखी मुळं असतात ते काढण्यासाठी आपण पिलरचा नेहमी उपयोग करतो किंवा वापर करतो. अशा प्रकारे आपण पिलरच्या साहाय्याने साल काढून घेऊया. पण आजची ट्रिक काय आहे ते बघूया आपण. बघू शकता पिलरच्या साहाय्याने गाजर किती वेस्ट होत आहे किंवा गाजराची साल खूप निघली जाते. त्यासाठी आज मी दुसरी ट्रिक किंवा एक ट्रिक यूज केली आहे ते बघूया. इथे मी चमचा घेतला आहे. चमच्याच्या मागच्या साईडने आपण अशा प्रकारे चमचा उलटा करून असं हलक्या हलक्या हाताने आपण घासून घेऊया. अगदी धाग्यासारखी मुळं पण अगदी पटकन निघून जातात आणि गाजरही वेस्ट होत नाही.
बघू शकता अगदी हलके हलके हाताने आपण घासत आहे. ही ट्रिक कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली आजची पुढची ट्रिक आहे बुटांसाठी. बघू शकता इथं बुटं तर छान आहेत किंवा चांगली पण आहेत, पण ते बुटं घालणे होत नाही, कारण की बुटाच्या आतला भाग आहे ना तो पातळ झाला आहे आणि तो पायांना रुततो. आपण कंटिन्यू बुटं वगैरे घातली तर त्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. चला तर ट्रिकला सुरुवात करूया. इथे मी सॉक्स घेतले आहेत. हे खराब झालेले सॉक्स आहेत, अगदी लांबलेले वगैरे जुने सॉक्स आहेत. त्या सॉक्सचा वापर असा आपण बुटांच्या आतल्या भागासाठी कसा करायचा ते बघूया. अशा प्रकारे आपण बुटांचा आतला भाग याच्यामध्ये टाकून घेऊया, अगदी takaupasun tikau. बघू शकता असं बुटांमध्ये आपण घालूया. आणि ज्यांना सॉक्स घालायचा कंटाळा येतो त्यांना आपण बूट घातल्यानंतर घामाचा वगैरे वास येणार नाही. अशा प्रकारे जर आपण सॉक्सचा वापर बुटातल्या आतल्या भागासाठी केला तर खूप छान आहे आणि घामही येणार नाही, थंडीमध्ये बी थंडीसुद्धा पायाला लागणार नाही. ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आपली आजची पुढची टीप आहे साडीसाठी. साडी आपण सणासुदीला किंवा लग्नासाठी घालतो, ती 1-2 तासासाठी घालतो, पण साडी आपण धुवत नाही हेवी असल्यामुळे किंवा काठपदराच्या किंवा स्टोनच्या असतात तर आपण साडी धुवत नाही. ते साडी न धुतल्यामुळे त्याचा वास येतो किंवा ओलसरपणा तसाच राहतो. त्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. इथे मी न्यूजपेपर घेतला आहे. अशा पद्धतीने आपण न्यूजपेपर साडीच्या घडीमध्ये घालून ठेवूया, जेणेकरून साडीचा वास किंवा ओलसरपणा तो निघून जाईल आणि साडी ड्रायक्लिनला द्यायची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी साडी छान आपण अशी ठेवू शकतो एकदम. ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.